नमस्कार, मी अ, तेजस्वी पाटील आणि अ, माझा चित्रपट मिशन अयोध्या हा चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रिलीज होतो आहे आणि या चित्रपटामध्ये मी एका शिक्षिकाची भूमिका करते. तिचं नाव आहे स्वाती मॅडम, जी सगळ्या विद्यार्थ्यांची लाडकी आहे. अ, सगळ्या विद्यार्थ्यांना ब- खूप प्रेम करणारी आहे, सांभाळणारी अशी आहे. आणि अ, चित्रपट अ, खूप छान झाला आहे. खूप लहान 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 मोठी अशी वीस मुलं आहेत. तर अ, खूप वेगळ्या प्रकारचा सिनेमा आहे, खूप वेगळे प्रसंग आहेत. आम्ही अयोध्यामध्ये शूट केलं आहे आणि अ, ते तुम्हाला पाहायला मिळेल. आणि सगळ्या फॅमिलीनी आपल्या मुलांबरोबर बघण्यासारखा मूवी आहे, कुटुंबासहित बघण्यासारखा हा सिनेमा आहे. तर प्लीज मी सगळ्यांना आव्हान करते की अ, चित्रपटगृहामध्ये येऊन सगळ्यांनी पहा, एन्जॉय करा. सगळ्यांना खूप प्रश्न असतात की अ, राम मंदिर झाल्यानंतर की रामराज्य येईल का, की रामराज्य कसं तयार होईल आणि आजच्या या बदलत्या जगामध्ये रामराज्य अ, कशाप्रकारे येऊ शकतं, काय केलं हवं, हे सगळे प्रश्न जर तुम्हाला पडत असतील तर प्लीज हा सिनेमा बघा आणि प्लीज आमच्या मिशनला अ, मिशनमध्ये सहभागी व्हा. सर्व प्रेक्षकांना मिशन अयोध्या या टीमतर्फे नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.